भारतीय जनता पार्टी मालवण तालुक्याच्या वतीने आज आपण जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि मालवण नगरपालिकेचे नगरसेवक या आपल्या लोकप्रतिनिधींचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक सन्मान जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान अशोकजी सावंत, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ कार्यकर्ते भाजपाचे सन्मान विलास गडकर, मालवण नगरपालिकेचे एक अनुभवी नगरसेवक सन्माननीय मंदारजी केनी, सन्माननीय पंकज सादिये, सन्माननीय बबलू राऊत, सरचिटणीस महेश मांजरेकर, सौ खोत, सौ मसूरकर, जोन भोगावकर आणि उपस्थित सगळेच मान्यवर. आपल्याला कल्पना असेल की ही जी निवडणूक झाली जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, पुन्हा नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर ते सत्कार पार्टी म्हणून होणं अपेक्षित होतं, परंतु त्या लगेच ही निवडणूक लागली आणि थोडा लेट झाला. परंतु असं आपल्याकडे होता कामा नये म्हणून घाईघाईमध्ये का असेल एक तालुका कार्यकारिणी बैठक पण बोलवायची होती आणि उपस्थित जे आपले निवडून आले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा सत्कार पण करायचा होता. अशा प्रकारचा एक कार्यक्रम मालवण तालुक्यामध्ये होणं अपेक्षित होतं. आपल्याला कल्पना असेल की आपल्या सगळ्यांचे सत्कार गावात होतील, वाडीत होतील, विभागात होतील, परंतु ज्या भारतीय जनता पार्टीने आपला मातृत्व स्वीकारलेलं आहे, आपण जे सगळे भारतीय जनता पार्टीच्या मुशीतून किंवा कुशीतून आपण जे आता सगळे आलेले आहात किंवा अजून पुढे आपण जाणार आहात, आणि म्हणून हा घरचा सत्कार जो म्हटला जातो तो सत्कार या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण तो सत्कार लवकरात लवकर करावा, जेणेकरून आपल्या जे लोकप्रतिनिधी निवडून आले आहेत त्याने एक आपल्या मायेची शाल किंवा मायेचं श्रीफळ आपल्याला देता यावं आणि आपल्या घरातून कोणीतरी आपला सत्कार केल्याचा अभिमान वाटावा, अशासाठी तो सत्कार घाईघाईमध्ये घेतला गेला. बांधवांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की आता या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरसेवक आहेत. खरं म्हणजे लोकांच्या खूप अपेक्षा असतात. ज्या लोकांनी निवडून दिलं आहे तुम्हाला, तुमची जबाबदारी आहे, मग ते जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक असतील. कर्मधर्म सुयोगाने का असे ना की मी सभापती झाल्यामुळे तर दोन्ही सभागृहाचा म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या दोन्ही सभागृहाचा एक अनुभव जवळून घेता आला.
आणि परंतु केव्हा काय वास्तव आहे ते वास्तव आता स्वीकारणं गरजेचं आहे. आता नवीन या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे आमचे सगळे जे पंचायत समिती सदस्य गेले, एक आपल्या सौ सीमा पुरळेकर सोडल्या तर आमचे जे आता जे 5 पंचायत समिती सदस्य हे सभागृहामध्ये नवीन पंचायत समिती सदस्य म्हणून असतील. जिल्हा परिषद सदस्याच्या क्षमाडकर आहेत, या सुद्धा या ठिकाणी नवीन सदस्य म्हणून जिल्हा परिषद जाणार आहेत. आणि त्याचबरोबर नगरपालिकेतले सुद्धा म्हणजे मंदारकिनी जर सोडले आणि मंदारकिनी आहे, खानोलकर आहे आणि कासवकर या तीन तर अनुभवी नगरसेवक आहेत. आणि नवीन गेले आपले ललित चव्हाण, ललित चव्हाण आले का? अरे हा, ललित चव्हाण हे नवीन नगरसेवक आहेत. आणि अजून एक म्हणजे अशा 2 नगरसेवक त्या ठिकाणी नवीन आहेत. हे जरी आपल्या चारू आलेल्या नाहीत ना, त्या पण आहेत, त्या नवीन आहे सभागृहात. परंतु आपल्या गटात आपण मंदारकिनी आपण जर समोर आपल्या समोर चित्र ठेवलं लक्षात यायला म्हणजे मंदारकिनी अनेक वेळा का निवडून जातात अनेक वेळा, तर ते सातत्याने लोकांच्या संपर्कात असतात. ते सगळे मंदारकिनी सभागृहात बसल्यावर सांगतो किंवा सातत्याने लोकांच्या संपर्कात असतात, ते सातत्याने लोकांच्या ज्या निर्णय प्रक्रियेमध्ये असतात. असे अनेक प्रकारचे आहेत. म्हणजे आपले या सभागृहात बसले सुद्धा पंचायत समिती सदस्य म्हणून गेले आहेत, जिल्हा परिषद सदस्य म्हणून गेले आहेत, असे अनेक लोक या सभागृहामध्ये बसले आहेत. परंतु आपल्याला मुद्दा म्हणून सांगतो की लोकांच्या अपेक्षा फार आपल्याकडून असतात आणि पण ज्या अपेक्षा असल्या ते आपण सुद्धा म्हणजे आपण सगळे नवीन आहात, जे पंचायत समिती सदस्य यांना सांगतो, त्या जिल्हा परिषद सदस्यांना सुद्धा सांगतो की जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य म्हणजे फार काही मोठा आपल्याला फंड मिळतो की आपण फार काही काम करू शकतो, म्हणजे त्या फंडाच्या जोरावर असं जर काय समज असेल तर तो आपण आताच आपल्या डोक्यातून काढून टाकायला पाहिजे. याचं कारण असं आहे की पंचायत समिती सदस्याला वर्षातून किमान एखादा लाख, एका दिवस 1-1.5 लाख रुपये किंवा जे ते फंड मिळतो, स्वनिधी असतो तो, आणि जिल्हा परिषद सदस्याला 4 ते 5 लाख रुपये मिळते. या पलीकडे तिकडे फार काही आपल्या हाताला लागेल असं काही नसतं. परंतु मी सांगतो, ज्या सभागृहातून मी गेलो, ज्या सभागृहात मी पत्रकार असतील त्यांना माहिती असेल की ज्या सदस्यांची जबाबदारी आहे या सदस्यांनी सभागृहात जाण्यापूर्वी, सभेपूर्वी आपण अभ्यास करायला पाहिजे. म्हटलं वाचाल तर वाचाल, हे जे महत्वाचं आहे ते महत्व आपण सगळ्यांना लक्षात ठेवायला पाहिजे. आपण अभ्यास करा, अभ्यास करायला वय नसतं. माझ्या माहितीप्रमाणे पंचायत समिती सदस्य बहुतांशी 40च्या वरती आसपास आहेत, जिल्हा परिषद सुद्धा तसेच आहेत, नगरसेवक सुद्धा काही आहेत. परंतु हे जरी सगळं सत्य असलं तरी सभागृहात जाताना तुमच्या मागे पक्ष किती उभा आहे, की तुम्ही काय करता, की तुम्ही कुठल्या पदावर गेला म्हणण्यापेक्षा तुम्ही जर अभ्यास पूर्ण जर सभागृहामध्ये जाल, एखादा अभ्यास पूर्ण जर तुम्ही त्या ठिकाणी गेलात, महेंद्र चव्हाण साहेब आपण या ठिकाणी व्यासपीठावर होते, जिल्ह्याचे चिटणीस आहेत, जर आपण सभागृहात अभ्यास पूर्ण गेलो तर आपला एक वेगळा वचक राहतो, आपली एक वेगळी छाप राहते. आणि म्हणून कारण मी त्या सभागृहात गेलो, ज्यावेळी पंचायत समिती सदस्य म्हणून जायचो, सभागृहात जाण्यापूर्वी अधिकारी वर्ग आपल्याला भेटायचे, कारण तुम्ही अभ्यास करून जायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद तुम्ही नवीन आहात तरी सुद्धा केवळ 1 लाख रुपयाचा फंड आणि जिल्हा परिषद 2, 3, 3, 4 लाखाचा फंडावर आपण काही करू शकणार नाही, ते आपल्या जरा डोक्यातून द्वार जायला पाहिजे. परंतु दुसरं वास्तव आपण स्वीकारायला पाहिजे की शासनाच्या आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी आणि सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून 2014 पासून एवढ्या योजना आल्या शासनाच्या की त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी मला वाटतं त्या फंडाची गरज नाही आहे, ना आमदार फंडाची गरज आहे, ना खासदार फंडाची, ना डीपीडीसीची गरज नाही. ते पोहोचवण्यासाठी तुम्हाला काही तुमच्या कोण असण्याची गरज नाही आहे. तुम्ही स्वतः ज्या पद्धतीने काम कराल त्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू शकता. अशा प्रकारचा अभ्यास तुम्ही करायला पाहिजे. अनेक योजना आहेत शासनाच्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. मग जिल्हा परिषदमध्ये सुद्धा येतील, वेगवेगळ्या माध्यमातून योजना येतील, त्या आपण त्या लोकांपर्यंत पोहोचवू. परंतु आपल्याला फंड 1 लाख रुपये मिळेल का 3 याच्यात आपण काय करणार, हे बरोबर आहे, पुरणार नाहीये. आणि आमच्या कार्यकर्त्यांना पण विनंती करतो, कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा वाढल्या आहेत की आपला पंचायत समिती सदस्य गेला, आपला जिल्हा परिषद त्या ठिकाणी गेला, की आपले नगरसेवक त्या ठिकाणी गेलेले आहेत. कार्यकर्त्यांची अपेक्षा असतात. पण कार्यकर्त्यांना सुद्धा एक मी मुद्दा म्हणून सांगतो, कारण त्या सभागृहाचा मी सभा सदस्य होतो की त्या जिल्हा परिषद म्हणून काय फार येईल, पंचायत समिती फार येईल असं काय, नगरपालिका जरा वेगळा विषय आहे, त्या ठिकाणी थोडेफार त्यांना एक वेगळा फंड असतो, ते करू शकतात. परंतु जिल्हा परिषद पंचायत सदस्यांनी केवळ त्या फंडावर विसंबून न राहता आपण आपल्या गावामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे काम आहे ते करणं गरजेचं आहे की गावामध्ये सगळ्याचं काय करायचं तर आपला टच असायला पाहिजे. नंतर आपण पाहिलं आहे, मी आता या ठिकाणी नाव घेत नाही, मग कोणी नगरसेवक असो का जिल्हा परिषद असो, पण एकदा निवडून गेला की त्या मतदारांपर्यंत म्हणा किंवा कार्यकर्त्यांपर्यंत म्हणा कोणी जात नाही. आणि मग होतं की ठीक आहे, आता काय होतं, आपण पार्टी निवडून देऊ, आपलं काय होणार, 5 वर्षात आपलं कोणी काय करू शकणार नाही, अशा आविर्भावात असतात लोकप्रिय झाल्यानंतर. हे असता कामा नये, कारण शेवटी लक्षात ठेवा, ज्या कार्यकर्त्यांच्या जोरावर, ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर जे तुम्ही सगळे कोण मोठे झाला ते कार्यकर्त्यांच्या जीवावर झालेले आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचा मान सन्मान राखायला पाहिजे, कार्यकर्ता ला त्याच्या पद्धतीने सन्मान द्यायला पाहिजे. आणि शेवटी कार्यकर्ता ठरवतो काय करायचं ते. आज कधी समजा 2 वर्ष, 5 वर्ष, 5 वर्ष तर कार्यकर्त्यांच्या बरोबर लक्षात असतं कोणी काय केलं आहे, कुठल्या पंचायत समिती सदस्य, कुठल्या जिल्हा परिषदेने मला कुठल्या प्रकारे वागलं, सगळं कार्यकर्ते लक्षात ठेवत असतात. म्हणून माझी तालुका अध्यक्ष म्हणून विनंती आहे की आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा सन्मान द्यायला पाहिजे. मग ते पंचायत समितीच्या सभागृहात जातील, म्हणजे पंचायत समितीचे काम आले तेव्हा तुम्ही सुद्धा कामासाठी पुढे जायला पाहिजे. जिल्हा परिषद असतील तेव्हा तुम्ही पुढाकार घ्यायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी तालुक्याची आम्ही पार्टी म्हणून असू, अनेक गोष्टी बोलणार. खरं म्हणजे मी तर म्हणेन की आपल्या पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद यांना सगळ्यांना एक वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग असायला पाहिजे की आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, भारतीय जनता पार्टीच्या कुशीतून जाता, भारतीय जनता पार्टीच्या मुशीतून जाता, तर तशा प्रकारचे एक अभ्यासपूर्ण सभागृहामध्ये काम करण्याचं तुम्हाला ट्रेनिंग असणं गरजेचं आहे. आपले सगळे कार्यकर्ते ट्रेन आहे. परंतु हे जरी सगळं खरं असलं तरी आपण माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे अनेक कार्यक्रम होतात. म्हणजे आता अगदीच सांगायचं असेल तर मन की बात सारखा कार्यक्रम आता होणार आहे. तर मन की बातचा कार्यक्रम असतो. काल जी आपली व्हीसी झाली, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष साहेबांनी घेतली, त्यांचे आपले महाराष्ट्र सगळे प्रमुख लोक, मंडल अध्यक्ष आणि सगळे लोक होतो. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की मन की बात कार्यक्रम आता 22ला होते, 22ला असेल, 22ला येतोय. तो मन की बात कार्यक्रम हा ठिकठिकाणी आपल्या पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद आणि सगळ्या लोकांनी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी फार गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीने काल चव्हाण साहेब आणि सगळीच ती मंडळी ज्या पद्धतीने सांगत होते की हा मन की बात हा कार्यक्रम प्रत्येक बूथवर जायला पाहिजे. अनेक प्रकारच्या गोष्टी आपण पार्टी म्हणून लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीमध्ये निवडून आल्यानंतर काम अवलट डबल काम होतं. म्हणजे नवीन जे सदस्य घेतात त्यांना सांगतो ते काय पार्टी प्रक्रियेमध्ये असतील काय न आणि तुमच्यावर खरं अवलंबून आहे पार्टी. आपले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्याचा मान सन्मान असायला पाहिजे. पण तुम्ही आपल्या मिटिंग आहेत त्या सगळ्या पार्टीच्या मिटिंग अटेंड करायला पाहिजे. नंतर काय होतं, एकदा आपण निवडून जा पार्टीचं काय नाही, पार्टीचं सिरियस नाही आहे. सरपंच एकदा निवडून काय नाही, ठीक आहे, ग्रामपंचायतीच्या मिटिंग त्या बरोबर होतात, त्याला लोक कशी जाऊन ते सगळं होतात. उद्या पंचायत समितीच्या मिटिंग पण बरोबर. माझं म्हणणं ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा नगरपंचायत मिटिंगला जेवढं तुमचा सिरियसनेस आहे तेवढा सिरियसनेस भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या कार्यक्रमाच्या मिटिंगमध्ये असायला पाहिजे. ते तुम्ही ठेवाल अशी मी अपेक्षा करतो. बोलण्यासारखं खूप आहे, सगळे मान्यवर बोलणार आहेत, परंतु माझी विनंती आहे सगळ्या नवनिर्वाचित सदस्य, नगरसेवकांना सुद्धा विनंती आहे की आपण सगळे जे नवीन आहात त्यांनी एक अभ्यासपूर्ण एक काम आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. सभागृहामध्ये तुमची वेगळी छाप असायला पाहिजे. मी तर निश्चित सांगतो या ठिकाणी आता माझ्या सभापती पाताळे साहेब बसले आहेत, परुळेकर आणि सगळे, म्हणजे त्या ठिकाणी महेंद्र चव्हाण, अशोक चव्हाण हे जिल्हा परिषद अध्यक्ष होते. त्या सगळ्या लोकांनी आपल्या अनुभवात काय शिकलेलं आहे. परंतु हे जरी असलं तरी आपला अभ्यास अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही अभ्यास पूर्ण जर एखादा मग तो बीडीओ असेल, एक तुमच्या डोक्यातून काढून टाका, समोर बीडीओ आहे, समोर सीओ आहे आणि आपण कोणीतरी, अजिबात नाही. तुम्ही पंचायत समितीचे जे सदस्य आहात, हे बॉडीचे प्रमुख आहात, बीडीओ आहेत, बीडीओ मी कोणाचे अवमान सांगत नाही, कारण मान सन्मान ठेवायला पाहिजे. परंतु त्याचे बीडीओ बॉस आहे किंवा जिल्हा सीओ बॉस आहे, बॉस नाही, बॉस ठीक आहे, पण तिची बॉसगिरी करून घ्या. तुमची बॉसगिरी असायला पाहिजे, तुमचा अभ्यास असायला पाहिजे, योजनांचा अभ्यास असायला पाहिजे, तुम्ही तशा प्रकारचं काम करायला पाहिजे. अशा प्रकारचं तुम्ही काम करण्याची अपेक्षा करतो मी तुम्हाला निश्चित सांगतो. आणि मी या ठिकाणी मी माझ्या जबाबदारी आहे ग्रामीण मंडळ आणि सगळी निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद 6 ज्या निवडणुका झाल्या, नगरपालिका विषयात काही मी बोलणं उचित नाही. परंतु मी साहेब मला माझ्या जिल्हाध्यक्ष म्हणून सांगतो की सगळ्यांच्या मी प्रदेशाध्यक्षाशी बोलताना पण सांगितलं, सगळ्या पालकमंत्र्यांना सांगितलं, मला अभिमान आहे माझ्या कार्यकर्त्यांचा. या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना उमेदवार बघितलाच नाही, सगळे कार्यकर्ते आपण उमेदवार आहोत असे लढले. खूप आम्हाला संघर्ष होता.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आपणच उमेदवार आहोत, आपणच त्या ठिकाणी करायला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक मतदारांपर्यंत भेटला, विरोधकांना भेटला, सगळ्या आतल्या बाहेरच्या सगळ्या विरोधकांना भेटला. अतिशय चांगल्या प्रकारचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी करून दिलं. आणि मी नेहमी म्हणतो, मी नेहमी कोण म्हणतो नाही, मी ठीक आहे नेत्यांना श्रेय देतो, परंतु मी निश्चित सांगतो ह्या सगळ्या विजयाचं श्रेय खऱ्या अर्थानं जर कोणाचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचंच आहे. आणि ते तुम्ही त्या ठिकाणी करता. आणि म्हणून मला अभिमान आहे त्या ग्रामीण भागातील लोकांना अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं, त्या ठिकाणी आपला वेळ दिला, संघटना अतिशय नियोजनबद्ध सगळा प्रचार केला. सगळी म्हणजे नाव घेणार तर प्रत्येक आपला भाजप अध्यक्ष असेल, आपले कार्यकर्ते असेल, त्यांनी कोणीच बघितलं नाही. याचा अर्थ असा नाही की भारतीय जनता पार्टीच्या शिंदे गटाच्या लोकांनी सुद्धा चांगल्या प्रकारचं काम केलं. कारण समोर पत्रकार बसले आहेत, परत ते त्याचा विषय की वेळा त्यांना मिळेल, आणखी नवीन कोणाला मिळेल, असे विषय शक्यतो मी देत नाही. मी देतो ते एकदा उघडपणे विषय देतो. त्याच्यामुळे युतीच्या लोकांनी काम केलं असंही माझं म्हणणं आहे. परंतु ठीक आहे, अनेक गोष्टी पुढे येतील. आज माझं म्हणणं आहे की आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्षमपणे उभा होता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अतिशय प्रामाणिकपणे काम करत होता, त्या ठिकाणी आपणच उमेदवार समजून काम करत होता. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो, आपल्या सगळ्यांना प्रणाम करतो. आणि यानंतर हे जे निवडून आले तुम्ही सदस्य सगळे नगरसेवक असतील, अजून नगरसेवक नाही, या ठिकाणी अनेक काम करणारी महिला आहेत किंवा अन्य पुरुष सगळे मंडळी आहेत, ह्या सगळ्यांच्या जोर आपण पार्टी चालवतो. तर ह्या सगळ्यांच्या माझी विनंती आहे की पार्टीच्या प्रवासात अजून एक सांगतो, सभापती उपसभापती हा विषय असेल, जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष विषय सरकार नगरपालिका विषय काय झालेला आहे, पण आपल्या लक्षात ठेवा, सभापती किंवा उपसभापती हे एका एक होतो, सभापती 4-4 होत नाही, उपसभापती 4-4 होत नाही, कोणाला मिळेल ते काय महत्व नाही, तो एक निमित्त असतो. सदस्य जो कोण असेल, कोण जिल्हा परिषद सदस्य असेल, तर आपणच सभापती आहोत, अशा आविर्भावात काम करायला पाहिजे. शेवटी पद असलंच पाहिजे. मी आपल्याला सांगतो की माझं कुठलं पद होतं ज्यावेळी मी काम करतो, म्हणजे 4-5 माझ्याकडे कुठलं पार्टीचं पद नव्हतं, पदच काम करतो हा जो काही डोक्यातला जर अनुभव म्हणजे समज असेल तर आपण या ठिकाणी काढून टाकायला पाहिजे. आपण पदावरच आहोत, मग आपला सभापती मिळालं, उपसभापती मिळालं किंवा आपल्याला तालुका अध्यक्ष म्हणूनच काम करू शकतो की नगरसेवक म्हणून का तो काय समज असेल तर तो काढून टाकायला पाहिजे. तुम्ही सातत्याने ज्या एखाद्या प्रक्रियेमध्ये असता तर लोक आपोआप तुम्हाला देतात मान सन्मान, अधिकारी सुद्धा तुम्हाला मान सन्मान देतात. म्हणून माझी विनंती आहे, सभापती कोणा मिळेल, उपसभापती कोणा, तुम्ही चर्चेत पडू नका. तो पार्टीचा डिसिजन, तो फक्त एक प्रतिनिधित्व म्हणून पुढे राहतो. तिकडे फार काय मोठं तिकडे फार हे काय मान सन्मान असं काय डोक्यात आणू नका. आणि म्हणून तुम्ही सभापती आहात, तुम्ही उपसभापती आहात, तुम्ही नगराध्यक्ष आहात आणि तुम्ही विशेष म्हणजे सभापती असं समजून तुम्ही सगळ्यांनी काम करायची अपेक्षा करतो. माझी माऊली आणि रामेश्वर सर्वांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.